नागपंचमी एक पवित्र दिवस, ज्या दिवशी आपण सर्पांना म्हणजेच नागदेवतांना वंदन करतो. पण मित्रमैत्रिणींनो, साप म्हटलं की भीती वाटते, अंगावर काटा येतो. मग हेच प्राणी देवता का ठरले? यामागे आहे एक गूढ, एक आध्यात्मिक दृष्टिकोन आणि त्याहूनही मोठं पर्यावरणाशी जोडलेलं नातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची पंचमी म्हणजेच नागपंचमी. या दिवशी लोक नागदेवतेची पूजा करतात. त्यांच्या प्रतिमेला दूध, फूल, हळद, कुंकू वाहतात. काही ठिकाणी सजीव नागांचंही दर्शन घेतले जाते. शिराळा, अक्कलकोट, पाटण ही ती प्रसिद्ध ठिकाणं जिथे सर्पपूजा हा एक उत्सव असतो. पण ही पूजा फक्त परंपरा म्हणून न करता श्रद्धा, समज आणि सहजीवन म्हणून केली जाते. महाभारतामध्ये एक कथा आहे. राजा जन्मेजय याने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी सर्पसत्र नावाचा एक एक भयंकर यज्ञ घातला. त्या यज्ञात सगळे साप जाळले जात होते, पण आस्तिक ऋषींनी यज्ञ थांबवला आणि तो दिवस नागपंचमी म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसरीकडे आपले देव म्हणजेच भगवान शिव आणि भगवान विष्णू. भगवान शिवांच्या गळ्यात वासुकी नाग आहे आणि भगवान विष्णू स्वतः शेष नागावर विसावले आहेत. सर्प हा केवळ प्राणी नाही, तो दैवी शक्तीचा वाहक मानला जातो. योगशास्त्रात आपल्या शरीरातील कुंडलिनी शक्ती सर्पासारख्या आकारात सुप्त असते. जी शक्ती जागृत झाली की साधकाला आत्मज्ञान प्राप्त होते. नागपूजा म्हणजे एक पूजा नव्हे, तर आत्मशुद्धी, आत्मजागृती आणि अंतर्गत शक्तीच्या वंदनेचा एक भाग आहे. सर्प म्हणजे चेतनेचं प्रतीक. सर्प हा अन्न साखळीतील एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तो उंदीर आणि इतर धान्य खाणारे जीव खातो. त्यामुळे शेतात धान्य नुकसान टळतं. जर साप नष्ट झाले तर उंदीर वाढतील आणि अन्नसाठा नष्ट होईल, शेती संकटात येईल. सर्पांचं अस्तित्व म्हणजे निसर्गाचं संतुलन. त्यामुळे नागपंचमी म्हणजे सापांच्या रूपात निसर्गाला नमन करण्याचा दिवस. या दिवशी नागदेवतेच्या मूर्तीला आणि प्रतिमेला दूध, फुले, कुंकू, अक्षदा अर्पण केल्या जातात. स्त्रिया ओवाळणी करतात. विशेष फुलांनी पूजन करून काही ठिकाणी लिंबोळ्या किंवा नागाचे चित्र दारावर लावतात, वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी. पण काही गोष्टी या दिवशी टाळाव्यात. जमिनीचे जमिनीचे खोदकाम करू नये, दूध वाया घालू नये, कुठलाही साप मारू नये, कारण हा दिवस त्यांच्या रक्षणासाठी असतो. आपल्या संस्कृतीत देव म्हणजे भीती नव्हे तर भक तर श्रद्धा. नागपंचमी आपल्या श्रद्धेची आपल्या संस्कृतीत देव म्हणजे भीती नव्हे, तर श्रद्धा. नागपंचमी ही आपल्या श्रद्धेची, परंपरेची आणि निसर्गप्रेमाची साक्ष आहे. आपण सापाला जर विषारी म्हणून नाही, तर सजीव सृष्टीचा एक अविभाज्य भाग म्हणून बघायला शिकलं पाहिजे. आजच्या दिवशी एक वचन द्या, सापाला नाही तर कोणत्याही जीवाला अनावश्यक त्रास देणार नाही. कारण सर्वे संतु निरामया हेच आपल्या संस्कृतीचं अंतिम ध्येय आहे. त्यामुळे सापांना जीव लावा आणि त्यांना मारू नका. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक भक्तिपूर्वक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.